विजय लहाने यांनी केला थार गावचा अंधार दूर. जालना तालुक्यातील थार गाव मागील 2 महिन्यापासून अंधारात होते. वीज बिल न भरल्याचे कारण देत महावितरणने येथील वीज कनेक्शन तोडले होते. मात्र वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आंदोलनाची भूमिका घेताच महावितरण प्रशासनाने तात्काळ वीज जोडणी करून दिली. त्यामुळे कृतज्ञ झालेल्या गावकऱ्यांनी विजय लहाने यांचे गावात जंगी स्वागत करून त्यांचे आभार देखील मानले. जालना तालुक्यातील थार गावात मागील 2 महिन्यापासून वीज नव्हती. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांसह महिला भगिनींनाही मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. गावकऱ्यांनी आमदार, खासदार यांच्याकडे तक्रारी केल्यानंतरही येथील वीज सुरू झाली नव्हती. मात्र वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी कार्यकर्त्यांसह गावची पाहणी करून कन्हैयानगर येथील महावितरण कार्यालयावर रविवारी आंदोलनाचा इशारा दिला. त्यावेळी महावितरणने वीज बिल न भरण्याचे कारण दिले, तेव्हा कुठलाही विचार न करता पदरमोड करत त्यांनी महावितरणला काही रक्कम देखील अदा केली. त्यानंतर अवघ्या तासाभरात थार गावातील वीज सुरू झाली. गावात उजेड आल्यानंतर गावकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विजय लहाने यांना गावात बोलावून त्यांचे जंगी स्वागत केले. तसेच त्यांच्या हस्ते दुर्गा मंडळाची महाआरती देखील करण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी घोषणाबाजी करत विजय लहाने आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले.
आता पहिल्यापेक्षा चांगलीच परिस्थिती आहे. 2 महिने झाले आमच्या थार या गावामध्ये लाईट नव्हती. आम्ही आमदाराकडे गेलो, खासदाराकडे गेलो, कुणीच आमची तक्रार हे एक्सेप्ट नाही केली. आम्ही त्याच्यानंतर विजूभाऊ लहाने, युवा अध्यक्ष यांना फोन केला और त्यांना सांगितलं की आमच्या अडचणी, शालेय विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी नीट अंधारात होत नाहीये करणं. त्याच्याने कोणीच आमची मागणी मान्य केली नाही. विजूभाऊ लहाने यांनी 1 ते 1.5 तासामध्ये आम्हाला लाईट, वीज पुरवठा आणून दिली. याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन व धन्यवाद करते.
ताई, तुझं नाव काय आणि कोणत्या क्लासला आहे?
माझे नाव वनिता निवृत्ती गाडेकर. माझे सेकंड इयर या मध्ये आहे.
आमचे इथले तालुका सचिव अंकुश गाडेकर यांनी आमचे युवा जिल्हाध्यक्ष विजूभाऊ लहाने यांना फोन केला आणि सांगितलं की आमच्या गावामध्ये 2 महिन्यापासून लाईन नाही. आमच्या गावातील सरपंच, आजी माजी सरपंच यांनी आमदार खासदाराकडे गेले, परंतु लाईन आलेली नाही. भाऊ, तुम्ही याच्यामध्ये काहीतरी पर्याय काढा. तर विजूभाऊ लहाने यांनी लगेच तात्काळ मला फोन केला की तुमच्या पीरकल्याण सर्कलमध्ये तालुका अध्यक्ष आम्ही यायला लागलो, आपल्याला त्या गावात जाऊन पाहणी करायची. त्यानंतर त्यांनी पाहणी केली आणि लगेच रविवार असताना सुद्धा MSEBला कन्यानगरच्या ऑफिसला गेले आणि तिथं अधिकाऱ्याला फोन केला, जर 2 तासात लाईन नाही सोडली तर तुझ्या तोंडाला काळं लावू, अशी विजूभाऊ लहाने धमकी दिली आणि त्यानंतर लगेच 2 तासात लाईन आली. त्यामुळे या गावातल्यानी आज आम्हाला विजूभाऊ लहाने व आम्हा सर्व वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाला फोन केला की भाऊ, तुम्ही आले आणि 2 तासामध्ये लाईन सुरू केली आणि तुमचा आम्हाला सत्कार समारंभ करायचा, त्यामुळे यांनी आमचा सत्कार केला. त्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्याचे आभार मानतो.
प्रॉब्लेम काय?
यापुढे जर थार धाडीसारखं कुठल्याही जालना तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये जर कधी लाईन बंद करण्याचा प्रयत्न केला, असे दोन दोन महिने जर लाईन बंद केले तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून तुम्हाला जॉब विचारेल आणि तुम्हाला जिथे ऑफिसवर असाल तिथं काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलनं इशारा देत आहोत.
आता आता ठीक आहे, पहिले 2 महिन्याच्या अगोदर लाईट नव्हती. आम्ही मुख्य आपलं खासदार, आमदार यायला फोन करून ते लढते, ते काही त्या कानावर घेतलं नाही त्याला बरं का. मग ते म्हणले तुमचं बिलच नाही असे म्हणू लागले ते. मग लाईट कट केली लाईन मनानं. कट केल्यानंतर मग 2 महिने झाले उजेडच नव्हतं, कत्तही बंद झालं. मग हे आपली ईज ओला आणि हे आल्याच्या नंतर त्यानं मनावर घेतलं, ते आले. मग त्यांना ती परिस्थिती पाहिली, घरोघर कसे अंधारात होते 2 महिन्यापूर्वी. मग त्यांना लाईट सोडा लावली, तिथं कलेक्टर बाईला त्यानं फोन केला, मग लाईट सोडली. आता उजेड झालेला आहे. याच्या अगोदर परेशान झाले, अंधारात होते, दळण हे काहीच नव्हतं, उजेड नव्हतं, सगळं अंधार होतं गावात.
स्थानिक राजकीय नेते वगैरे तुम्हाला बोलणं झालं का काही तुमचं?
हा, राजकीय नेते बोलणे झाले, तर लाईटच दिली नाही ना, मनावरच घेतलं नाही राजकीय नेत्याने.
काय नाव बाबा तुमचं?
रघुनाथ पठाडे.